छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. इमाम भाई शेख, प्रशांत भाऊ मोरे, प्रकाश भाऊ माने आणि राकेश भाऊ चव्हाण यांच्यासारखे युवक कार्यकर्ते एकत्र येऊन आज येरवडा येरवडामध्ये कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आपल्याबरोबर सर्व प्रमुख मान्यवर आणि ज्यांचा प्रथम आलेला असे युवक या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपल्या या ठिकाणी प्रथम क्रमांक आले, काय सांगाल आजच्या प्रसंगी आपण?
मला अतिशय आनंद होतो आहे, कारण की येरवडा परिसर भागामध्ये हे पहिल्यांदा असं एक शतक अ, घडवण्यात आले आणि हे ज्यांनी ज्यांनी घडवलं आहे यांचं सगळ्यांचं मनापासून मी आभार मानू शकतो, कारण की येरवड्या भागामध्ये आत्तापर्यंत गुन्हेगारीच झालेली आहे. आत्तापर्यंत कुठले स्फोट वगैरे झाले नव्हते एवढे, पण आता यांनी केले चालू. ह्या गोष्टीपासनं प्रत्येकाला एक पुढाकार भेटणार आहे आणि ती एक चांगलीच गोष्ट झालेली आहे. जे काही केले ते खूप भारी केले, आवडलं. जे नियोजन बियोजन होतं ते एकदम व्यवस्थित होतं. दुपारची जी सोय होती ते सगळं एकदम व्यवस्थित होतं.
खेळामध्ये दोनच बाजू असतात, हार आणि जीत. पण आज जे खेळाडूंचा नंबर आला नसेल असे खेळाडूंना आज आपण काय सांगू इच्छिता?
जे हारलेत त्या हारल्यांमुळं आज आम्ही जिंकलो आहे, कारण की हारल्याशिवाय जिंकता येत नाही. कुणाला ना कुणाला हरावंच लागतं आणि कुणाला ना कुणाला जिंकावंच लागतं. ते जिंकलो आहे त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी आम्हाला जिंकवण्यासाठी स्वतःचं बलिदान दिले त्यासाठी मनापासून त्यांचे आभार.
आज आपण येरवडा भागामध्ये जे स्पर्धेचं जे आयोजन केले याची संकल्पना आपल्याला कशी सुचली?
सर्वप्रथम आमच्या ह्या कबड्डी लीगसाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचं मी मनापासून आभारी मानतो. आणि ही कबड्डी लीग आम्हाला या ठिकाणी घेण्याचं जे भाग्य लाभलं ते आम्हाला वाटते की परमेश्वराने ती गोष्ट लिहिली होती की येरवडा चषक या नावाने आपण घ्यावी. दुसरी गोष्ट, आता आपल्या एका मित्राने सांगितलं की येरवडा म्हणजे गुन्हेगारीच, गुन्हेगारी नाही तर गुन्हेगारीच्या पलीकडे जाऊन पण येरवडा चांगल्या पद्धतीचे कामं करू शकतो. हा मॅसेज कुठं ना कुठे आज या खेळाच्या माध्यमातून गेला आहे. दुसरी गोष्ट, यातनं मला एवढं सांगायचं आहे की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असावं आणि बाकी वेळेस सामाजिक कारणामध्ये आपण समाजाने झोकून काम केलं पाहिजेत. या उद्देशातून आज आम्ही इमामभाई शेख असतील, मी असेन, त्याच्यानंतर आमचा मित्र बाबू असं बाबू चव्हाण बाबू माने असेल, त्याच्यानंतर आमचा राकेश चव्हाण असेल, हे प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात. सामाजिक कार्याची जोड घेऊन स्वतःची नोकरी धंदा करून आम्ही हे सर्व काम करतो. हे काम करत असताना याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की राजकारणापलीकडे जाऊन एक मित्राचे संबंध आपण जपले पाहिजेत आणि सर्व पक्षीय मित्र परिवारांना घेऊन आम्ही हा उपक्रम राबवला आणि यातून आपल्या एकीचं दर्शन एवढ्या त्या माध्यमातून संपूर्ण पुण्याला मिळालं. याचा आम्हाला मनोमनी मनापासून आम्हाला एक आत्मविश्वास आला आहे की ह्याच्या पुढच्या काळात अजून चांगल्या पद्धतीने आपण काम करूया.
अच्छा, या स्पर्धेत महाराष्ट्रातून पूर्ण महाराष्ट्रातून लोक आले होते का अजून कुठल्या भागातून लोक आले होते?
महाराष्ट्रामधनं बी लोक आलते आणि खास म्हणजे आपण एडो येरवड्याची टीमासाठी खास घेतलं होतं. म्हणजे कसं आहे, सर्व इकडं क्लबाचे मॅच होतात.
आपले लोक नाही लवकर कारणाने आम्ही चौघजण बसून बोलणं केलं की लोकल स्थानिक टीमासाठी मेन प्रोत्साहन द्यायला ते आपलं मेन उद्देश होता ह्या टीम ह्याच्यासाठी. एवढंच की कबड्डी अजून ह्याच्यानी पुढच्या वर्षी ह्याच्यानी मोठा दिमागात साजरा करणार आहे आणि पुढच्या वर्षी जेवढे बी टीमा येणार आहेत सर्वांना स्पॉन्सरशिप आमच्या चौघाकडनं पूर्ण किटपासनं पूर्ण आम्ही देणार आहेत पुढच्या वर्षी. ह्या वर्षी फक्त ट्रेलर पिक्चर पुढच्या वर्षी करू आपण.
असे बक्षिसाचं स्वरूप काय होतं सर?
बक्षिसाचं स्वरूप होतं, एक प्रथम प्राईज एकवीस हजार एकवीस हजार एकशे अकरा होतं, द्वितीय प्राईज पंधरा हजार पाचशे पंचावन्न होतं, तृतीय प्राईज सात हजार सातशे सत्त्याहत्तर व चतुर्थ प्राईज पाच हजार पाचशे पंचावन्न होतं. आम्ही हा कार्यक्रम करताना आम्हाला समाजातून हा देणगी रूपात आम्हाला हा पैसा मिळाला, त्याच्यामधून आम्ही हा कार्यक्रम उभा केला. कार्यक्रमाची सुरुवात ही आमचे मित्र इमामभाई शेख यांच्या माध्यमातून खरी झाली, कारण की इथं खूप सामने होतात, पूर्ण जातीचे सामने होतात, पण ओपन सामना हा येरवड्यामध्ये घेणं एवढ्या गुन्हेगारीमध्ये की हा सामना भरवताना आहे ना, म्हणजे असं टेन्शन यायचं आम्हाला की हा सामना होतो की नाही होतो. पण इमामभाई शेखसारखे राकेश भाऊ चव्हाण, अखिल रामनगर मित्रमंडळ, तसेच सावली प्रतिष्ठान, तसंच प्रशांत भाऊ मोरे आणि पूर्ण रामनगरने आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व मित्रपरिवाराचे प्रथम हा कार्यक्रम जे आयोजक आहे, हे आम्ही फक्त निमित्त होतो, हे आयोजक सर्व सर्व मित्रपरिवार होता. या सर्व मित्रपरिवाराचे मनापासून आभार मानतो की तुम्ही आम्हाला दोन चार दिवस जे सहकार्य करून जे आम्हाला मदत केली, शतशः आम्ही चौघजण तुमचे आभारी आहोत. आणि आमच्या चौघांचं एकच नियोजन असेल की पुढच्या वेळी जे संघ येतील त्यांना पूर्ण टी शर्ट किटचं आम्ही चौघांतर्फे खर्च करू, जेवढे संघ येतील तेवढ्यांना.
आजचे युवक खेळाकडे वळण्यासाठी हा तुमचा प्रयत्न आहे, पण खरं तर येरवडा भागातले जे युवा वर्ग आहे त्यांनी पण अ, आप- असे प्रयत्न करणं गरजेचं
हो, गरजेचं आहे. कारण की आता आजची पिढी ब आपण बघतो आहे की हे खेळच सोडून सगळे गांजे, दारू व्यसनाला लागलेले आहे. म्हणून आम्ही चौघांनी हे विचार केला की आपण त्या वेळीचा विचार कसे बदलायचे, म्हणून आम्ही लोकांनी हे ठरवलं की आपण ह्या खेळाच्या माध्यमातून ह्या लोकांचं ध्यान यासाठी ह्या ठिकाणी आपण करून हे कार्यक्रम करायचा.
आहे. येरवडा भागातील जे युवा वर्ग आहेत त्यांनी पण या असं प्रोत्साहन घेऊन अ, जागृत होणं गरजेचं आहे.
नक्कीच आज आपण पाहिलं असेल सर्व आयोजक त्यांचं तर मी हार्दिक अभिनंदन करतोच. कुठल्या एका समाजाचं नसून सर्व बहुजनांसाठी आजचा कबड्डीचं आयोजन यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि सर्व मित्रपरिवार आम्ही एकत्र आलो या येरवड्यामध्ये वाढती गुन्हेगारी गुन्हेगारीला आळा बसण्यासाठी एक चांगलं उपक्रम कबड्डी, जे शिवरायांनी ह्या मातीमधून मल्ल घडवले लाल मातीतून. तशीच शक्ती आणि युक्तीचा खेळ जर पाहिलं गेलं तर कुस्तीनंतर हा कबड्डी आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोक मोबाईल आणि व्हॉट्सअपमध्ये हरवलेत आणि राजकीय आखाडा आपण पाहिला असेल, राजकीय कबड्डी आपण गेले वर्षभर पाहतोय, खऱ्या अर्थानं मैदानी कबड्डी आपण विसरलोय का काय? म्हणून या सर्व मित्रांनी एकत्रित येऊन तरुणांना बळ देण्यासाठी जे खेळाडू वृत्तीचे लोक आहेत त्यांना एक हक्काचं व्यासपीठ म्हणून भव्य दिव्य कबड्डीचं आयोजन या ठिकाणी आमच्या सर्व आयोजकांनी केलं.